नमस्कार, आशूस किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. आज कुठली रेसिपी मी नाही दाखवत आहे, कारण आज मी माझं किचन आणि home tour करणार आहे. त्यामध्ये मी माझे व्हिडिओ कुठे शूट करते, मी माझं घर कसं डेकोर केलंय, किचन कसं डेकोर केलंय, किचन मधले डेकोर आयटम कुठून घेतले ते देखील सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे जसे सुंदर सुंदर व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. तर त्याआधी आपण आपल्या किचनच्या मेन डोअरवर आहे, तर तिथं मी असा आर्टिफिशियल प्लांट लावलेला आहे. हे मी मिशोवरनं घेतलेलं होतं, काहीतरी शंभर रुपयाचा आसपास असं हे होतं, तेव्हा सेल चालू होती. आता थोडंफार काही महाग कमी जास्त झालं असेल. चला तर मग आता आतमध्ये बघूया.
ओके.
हे एक छोटंसं स्टँड आहे माझ्याकडे, ज्याच्यात मी कबशी आणि छोट्या प्लेट्स ठेवलेल्या आहेत आणि कप देखील त्यात ऑर्गनाईज झालेले आहेत. आणि हे माझा कांदा भाजण्याचं स्टँड, परत हे आपलं रिंग्स आहेत जे की कढई किंवा कुकर गरम असले की त्याच्यावर ठेवण्यासाठी, तर त्या देखील माझ्या छान इथं ऑर्गनाईज झालेल्या आहेत. आणि हा तडका पॅन, हे सँडविच मेकर सर्व माझं छान पद्धतीने इथं ऑर्गनाईज झालेलं आहे आणि त्याच्याने आपली जागा देखील सेव्ह होते. तुम्ही देखील हे घेऊ शकतात. हे मी ऑफलाईन घेतलं होतं एका शॉपमधनं, ते काही दोनशे की अडीचशेच्या आसपास होतं. तर तुम्ही कुठल्याही भांड्यावाल्याच्या दुकानात गेला तिथं नक्कीच भेटून जाईल. त्याला कबशीचं स्टँड असं म्हणतात. हे हुक मी मिशोवरनं मागवलेत. इथं ड्रिल वगैरे काय करायचं किंवा खिडे काय ठोकायचे त्यासाठी मी हुक मागवून घेतले. त्याच्यावरती हे रॅक मी अटकवलेला आहे. चांगलं वजन जरी असलं तरी तो निघत नाही. तुम्ही देखील हे मागून तुमचं घरात ऑर्गनाईज करू शकता. हे एक छोटंसं स्टीलचं रॅक आहे, याच्यात मी माझे जे काही छोटे मोठे भांडे ते ऑर्गनाईज केलेले आहेत. हे मला आधीच क्वार्टरमध्ये इश्यू झालेलं होतं. हे गव्हर्नमेंट क्वार्टर असल्यामुळे याच्यात आधीच ते इश्यू करतात. तर त्याच्यात मी इथं माझे तवा आणि सर्व प्रकारच्या प्लेट इथं ठेवून घेतलेल्या आहेत. इथं खाली जे आपले बाउल असतात छोटे मोठे ते बाउल ठेवलेत आणि इथं हे डबे ठेवलेत आणि माझे वाट्या प्लेट्स इथं सर्व ऑर्गनाईज करून घेतलंय. इथं खालच्या रॅकमध्ये मी कढई आणि छोटासा कुकर ठेवलेला आहे. इथं मी माझे सर्व कप वगैरे आणि जे काही छोटं मोठं आपले झाकण असतात, हँग कव्हर असतात ते इथं टांगलेले आहेत. हे मी मिशोवरनच घेतलेलं आहे. याच्यावरती चांगलं वेट जरी राहिलं तरी ते निघत नाही आणि पाणी जरी गेलं त्याच्यात तरी ते निघत नाही. हे मी सोप ठेवण्यासाठी किंवा आपलं पितांबरी वगैरे जे काही असेल ते ठेवण्यासाठी आणि हे आपलं वायपर लावण्यासाठी देखील छान आहे. लावल्यामुळे इथं सोप किंवा वॉश बेसिन जास्त खराब होत नाही किंवा जास्त साबण वगैरे होत नाही आणि पाणी पाणी देखील होत नाही. हा आला एक मेन पॉइंट ज्याच्यात मी माझे व्हिडिओ शूट करते. इथं काही वेळेला दुसऱ्या ठिकाणी देखील करते, त्यासाठी मी नळी बाहेरून ठेवली. इथं आत पॉइंट दिलेला आहे त्याचा, पण मला शूट करण्यासाठी कधी इकडे स्टोअर करावा लागतो, कधी इकडे, कधी बाहेर घेऊन जावं लागतं, त्यासाठी मी बाहेरूनच ठेवलेली आहे. हा मी इथं माझे सर्व व्हिडिओ मी इथं शूट करते आणि इथंच माझी रिंग लाईट वगैरे इकडच्या साईडला, कधी इकडच्या साईडला असते, कधी इथं असते, अशा पद्धतीची इथं रिंग लाईट वगैरे असते. आणि हे जे काही डेकोर आयटम आहेत, जसं की हा चुला, हे आमच्याकडे खानदेशी स्पेशल म्हटलं की खापर पुरणाची पोळी त्यासाठी केलं जातं. तर हे खापर, हा चुला मी आमच्या गावाकडनंच मागवलेला आहे. हे चक्की देखील, ज्याला की घट्या म्हणतात, ते देखील मी आमच्या गावाकडनंच मागवलेले आहेत. आणि हे जे काही आर्टिफिशियल प्लांट्स आहेत ते मी मिशोवरनं मागवून घेतलेले आहेत. आणि हे जी बॉटल आहे ही मी स्वतःच डेकोर केलेली आहे स्वतः. हे जे काही प्लांट्स आहेत ते देखील मी माझ्या फ्रेंडकडनं घेऊन आली होती, तिने मला दिले होते. त्याची मी कटिंग आणली होती आणि अशा पद्धतीने त्याला आता छान रूट्स देखील आलेले आहेत. हे देखील त्याच्यातलाच कॉम्बो आहे, get one buy one free होतं, एक कॉम्बो मध्ये घेतलं होतं. त्यासाठी इथं मी माझे जे काही काचेच्या ज्या बरण्या आहेत छोट्या मोठ्या मी त्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यात माझे खडे मसाले घेत ठेवलेले आहेत. आणि हे जे काही आपले मेजरिंग कप आहेत ते देखील तिथं टांगायला छान जागा देखील आहे, त्याच्यामुळे माझं छान किचन छान स्टोरेज देखील होतं आणि ऑर्गनाइज देखील दिसतो छान. हे देखील मी फ्लिपकार्टवरनं मागवलेलं होतं हा रॅक. त्याच्यात माझे हे डब्बे काचेचे किंवा हे छोटे मोठे डब्बे त्यात छान सेट झालेले आहेत, म्हणजे माझा जास्त पसारा नाही आहे आणि छान डेकोर देखील झालेला आहे आणि सुंदर देखील दिसतो किचन त्याच्याने. हे मी दोनशेच्या आसपास असं काहीतरी मागवलेलं होतं तेव्हा, कारण हे एक छोटंसं प्लॅस्टिकचं स्टोरेज आहे, बॉक्स म्हणू शकतो याला. तर त्याच्यात मी माझे चमचे वगैरे, चाकू जे काही आहे छोटे मोठे ब्रश वगैरे हे अशा पद्धतीने सर्व त्याच्यात ठेवून घेतलेले आहे. ते काय मला तीस रुपयाच्या आसपास असं ऑफलाईन घेतलं होतं मी, ती अशा तीस रुपयाच्या प्राइस मध्ये मला हे भेटलं होतं. हा जो रॅक आहे याला आपण कुठल्याही पद्धतीने असं फोल्ड करू शकतो. तर हा मी ऑफलाईनच घेतलेला होता, तो मी गावाकडनं आणला होता, तो काही दीडशेचा काही असा काहीतरी आसपास भेटला होता. तो देखील छान पद्धतीने आपण त्याच्यात कांदे बटाटे काही ठेवू शकतो, पण मी त्याला अशा पद्धतीने फोल्ड करून त्याच्यात मी माझे सर्व प्रकारचे जे काही चमचे आहेत ते ठेवून घेतलेले आहेत. हे मिक्सर मी माझं आधीचं जे मिक्सर होतं ते खराब झालं होतं, त्यामुळे मग मी हे मिक्सर फ्लिपकार्टवरनं काही बाराशेच्या आसपास असं काहीतरी मागवलेलं होतं. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी याची लिंक नक्की शेअर करेल. हे कटिंग बोर्ड हे देखील मी ऑफलाईनच घेतलेलं आहे. हे मला दोनशेचं भेटलं होतं, लाकडी आहे त्यामुळे थोडं महाग भेटतं, तर हे दोनशेचं होतं, ऑफलाईन घेतलं होतं ते. हे माझ्याकडे डबल होते, एक इथं देखील तुम्ही बघू शकतात. तर हे माझ्याकडे दोन आहेत, त्याच्यासाठी मग इथं माझे जे काही आपले डेकोरेशनसाठी किंवा सर्व करण्यासाठी जे काही माझे बाउल आहेत, सर्विंग बाउल वगैरे ते सर्व मी इथं ठेवून घेतलेले आहेत. सर्व सर्विंग प्लेट वगैरे ते मला जवळच्या जवळ काढायला किंवा त्याला सोपं होतं त्यासाठी. हे जे प्युरिफायर आहे हे केंटचं आहे आणि हे ग्रॅव्हिटी प्युरिफायर आहे. याला कसल्याही प्रकारची इलेक्ट्रिकची गरज नाहीये, हे ग्रॅव्हिटीमुळे प्युरिफायर पाणी करून देतं आणि छान पद्धतीचं टेस्ट देखील आपल्या जे इलेक्ट्रिक प्युरिफायर तसं तशीच लागते. हे मी कॅन्टीन मधनं घेतलेलं होतं दोन हजार रुपयाला. इथंच मी एक छोटंसं प्लॅस्टिकचं हे रॅक हे पण मी ऑफलाईन घेतलेलं आहे पन्नास रुपयाला. तर याच्यात मी सर्व ग्लास वगैरे ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत. हे माझ्याकडे डबल आहे, त्यासाठी मी याच्यात कांदे बटाटे आणि लसूण ऑर्गनाईज करून ठेवलंय. हे देखील मी ऑफलाईनच घेतलेलं आहे.
हे जे बॉक्स आहे याच्यात माझे काहीतरी भांडे वगैरे आहेत, तर मी त्यात स्टोरेज करून ठेवलेले आहेत. आणि तो वरती त्याच्यावरती तो एक डिनर सेट आहे, जो कधी पाहुणे वगैरे आले तेव्हाच मी काढते त्याला. याच्यात देखील माझे काचेचे बाऊल, काचेचे कप, कबशी जे काही आहेत ते आहेत त्याच्यात. ही माझी रिंग लाईट ज्याच्याने मी शूट करते. आणि हा पाच लिटरचा कुकर आहे ज्याला की मी ऑनलाईन घेतलेला आहे चौदाशे रुपयाला, ऑनलाईनच घेतलेला आहे. स्टीलचा आहे, त्याच्यात देखील सर्व प्रकारच्या प्लेट आल्या आहेत, ढोकळ्याची, इडलीची आणि मिनी इडलीची पण, आणि स्टीमरची देखील त्याच्यात प्लेट आलेली आहे. ते देखील मी साडे तेराशेला असं घेतलेलं होतं. ही जी कढई आहे स्टीलची, ही मी घरूनच आणलेली आहे. आता मी तुम्हाला हे जे स्टोरेजचं जे आहे ते दाखवते. याच्यात मी माझे सर्व प्रकारचे जे काही पीठ आहेत ते सर्व पीठ भरलेले आहेत. याच्यात देखील मी माझे सर्व डाळी वगैरे जे काही आपले कडधान्य आहे सर्व मी याच्यात स्टोअर करून ठेवलेले आहे. हे जे तिघ डबे आहेत याच्यात चहापत्ती, साखर आणि कॉफी ठेवलेली आहे. आणि हे जे मी डबे जास्त मोठे नाही घेतलेत कारण की कीड लागून खराब होऊ शकतं, म्हणून एक एक किलो अर्धा अर्धा किलोचे जे डबे घेतलेत ते देखील सर्व ऑफलाईन आहेत. आणि बाकीचे काही बोर्नविटा वगैरे असले त्याची वाले आहेत. हे जे काही डबे आहेत हे तर मी घरूनच आणलेले आहेत. आणि याच्यात काही माझा असं फक्त छोटा मोठा जो काही एक्स्ट्राचा सामान आहे तो याच्यात मी ठेवून दिलेला आहे. इथं माझे सर्व मिक्सरचे भांडे, जे काही माझे एक्स्ट्राचे डबे आहेत छोटे मोठे, जे की मी फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करून ठेवते भाज्या वगैरे त्याच्यात, आणि पाण्याचं जार वगैरे, हे डबे मी घरूनच आणलेले आहेत. हे जे तीन डबे आहेत हे मी घरूनच आणले होते. याच्यात पीठ, याच्यात तांदूळ, याच्यात डाळ, आणि हे जे तीन डबे आहेत हे मी इथूनच ऑफलाईन घेतलेले आहेत. ह्याच्यात देखील माझा आता सध्या फराळ संपण्यात आली, फराळचं सामान आहे आणि आपल्या ज्या काही डाळी, साडी किंवा मसाले त्यात मी त्यात ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत. तर हे फ्रीज मी सेकंड हँडच घेतलंय, कारण की आम्ही प्रत्येक तीन वर्षानंतर ट्रान्सफर होतच असतं, मग प्रत्येक तीन वर्षानंतर हे फ्रीज कुठं न्यायचं म्हणून तिथल्या तिथे विकून जावं लागतं, म्हणून मी हे सेकंड हँडच घेतलेलं आहे. तर हे देखील मी अशा पद्धतीने काही ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. ते मुलं घरात असल्यामुळे जास्त थोडाफार कचरा होऊनच जातं इकडे तिकडे, किती ऑर्गनाईज केलं तरी. आणि हे वरती जे काही आहे हे मी ऑफलाईनच घेतलेलं आहे आणि हे देखील मी स्वतःने प्रिंट केलेलं आहे. चला तर मग आता मी लिव्हिंग रूम दाखवते माझा तुम्हाला. हा डायनिंग टेबल हा पण क्वार्टर मध्ये इश्यू झालेला असतो, त्यामुळे इथं काही जास्त चेअर वगैरे किंवा जास्त काही नाही, आणि तिथं जेवणाला आम्ही बसत पण नाही. तर इथं मी याच्यावरती देखील मी स्वतःने पेंट पेंट केलेलं आहे आणि हे देखील मी घरूनच आणलेलं आहे, ज्याच्यात की ड्रायफ्रूट वगैरे ठेवू शकतो आपण.
किंवा मुखवासचं जे काही आपला सामान असतो ते ठेवू शकतो, पान मसाला वगैरे. आणि याच्यात हे फूड बास्केट ही देखील मी ऑफलाईनच घेतलेली आहे इथून. तर हा झाला माझा डायनिंग एरिया. आता चला तर मग आता जिथं मी टीव्ही ऑर्गनाईज केली ते दाखवते. तर ही वॉल आहे, ह्या वॉलला मी लाइटिंग आणि हे आर्टिफिशियल जे वेल आहे मनी प्लांटचा तो मी फ्लिपकार्ट वरून मागवलेला आहे. आणि इथं ही टीव्ही सेट करून घेतलेली आहे. हे होम थिएटर वगैरे साऊंड बार इथं लावून घेतलेला आहे. ही जी फ्रेम आहे ही मला गिफ्ट आलेली होती. ही जी ट्रॉफी ही शंभूला भेटली होती. फोटो वगैरे हे तर माझे घरचे जे दादीचे, हे तर गिफ्ट भेटलेलं असतं दरवर्षाला काही ना काही त्याच्यातलं जे काही. आणि हे माझं झालं मंदिर किंवा देवघर. तर या देवघराला मी अशा पद्धतीने ऑर्गनाईज केलेलं आहे, ज्याच्यात की हे कळस वगैरे, हा लक्ष्मीचा फोटो मी इथूनच घेतलेला आहे. हे जे लाकडाचं जे काही धूप स्टँड आहे हे मी मिशोवरनं घेतलेलं होतं. हे जे देव आहेत, हे देवचं जे कापड आहे ते देखील मी गावाकडनं स्वतः बनवून आणलेलं आहे. आणि हे जे पाट आहेत देवांचे, छोटे छोटे पाट देखील मी गावाकडनंच आणलेले होते. हा जो ताट आहे हा देखील मी गावाकडनंच घेऊन आलेली होती. तो काही सतराशे का पंधराशेचा असा काहीतरी होता. तर हा एक प्लास्टिकचा टेबल आहे, त्याला मी जुगाड करून बेडशीट वगैरे लावून असा पॅक करून दिलाय की जेणेकरून समजायला नको त्याच्यावर काय आहे काय नाही. हा प्लास्टिकचा टेबल मी विकत घेतला होता ऑफलाईन हजार रुपयाला. तर हा बघू शकता प्लास्टिकचा आहे आणि त्याच्या खाली मी असं छोटं मोठं जे काही खेळणी वगैरे असतात पोरांची ते तिथं टाकून दिलेली. वॉल दाखवतो मी तुम्हाला, ज्याच्यात की हे जे हँगिंग आहेत वॉल हँगिंग ते मी मिशोवरनच घेतलेली होती. तर हा दोनचा कॉम्बो मला दीडशे रुपयाला पडला होता. आणि हे जे आर्टिफिशियल प्लांट आहेत ते ते किचन मध्ये दाखवले त्यासोबतच हे पण आलेले होते. आणि हे की हँगिंग हे माझ्या जेठानीबाईंनी मला बनवून दिलेलं आहे, तर ते मी घेऊन आली इथं ऑर्गनायझर म्हणून. I card वगैरे जे काही असतील माझे सर्वे, तर याच्यात की आणि I card मी टांगलेले आहेत. ठीक. तर हे जे पडदे आहेत हे देखील मी ऑफलाईनच घेतलेले आहेत. आणि हे प्लांट्स आणि हे जे काही आपले वेल आहेत ते देखील मी ऑफलाईनच घेतलेले होते. याला देखील मी आता दिवाळी गेली त्यासाठी मी डेकोर करून ठेवलेलं होतं असं. आणि ही वॉलला जी ही जी फोटो फ्रेम आहे ती मी स्वतःनेच बनवली होती. जेव्हा मी रिकामी राहायची, काही कामं वगैरे नाही राहायची, बोर व्हायची, त्यावेळेला मी ही बनवली होती. त्याच्यात सर्व शंभूचे फोटो आहेत. तर इथं क्वार्टरमध्ये असे सिंगल बेड चार भेटतात, त्याच्यामुळे मी इथं एक बेड सेट करून घेतलेला आहे की जेणेकरून सोफा म्हणून आपण यूज करू शकतो. आता आपण बेसिंग एरियाकडे जाऊया, पण त्याआधी इथं दोन बाथरूम दिलेले आहेत क्वार्टरमध्ये. त्यामध्ये हा कॉमन बाथरूम आहे, तर तो काय दाखवायचा नाही. आणि हा एक बेसिंग, त्याच्यासोबतच इथं एक आरसा दिलेला आहे छान पद्धतीने. मी त्याला अशा पद्धतीने आर्टिफिशियल मनी प्लांट लावून डेकोर केलेला आहे.
आणि इथं सर्व ब्रश वगैरे मी ठेवलेले आहेत. हे देखील मी ऑफलाईनच घेतलं होतं सत्तर रुपयाला. आणि इथं अशा पद्धतीने शंभूची आणि त्यांची सर्वांची वॉच मी इथं ठेवून घेतलेले आहेत. हे जे हँगिंग आहेत हे देखील मी कॉम्बो मध्ये मागवलं होता, चारचा कॉम्बो होता, तर हे पण मला दोनशे रुपयाला पडले होते. आणि हा प्लांट्स वगैरे हे जे काही प्लांट्स आहेत सर्व मी एकामध्येच मागवून. चला तर मग मी तुम्हाला बेडरूम दाखवते. तर इथं पोरं झोपलेली आहेत आता म्हणून. तर हा एक बेडरूम आहे, मी याला अशा पद्धतीने ऑर्गनाइज करून तिथं कृषीचे शंभूचे जे काही टॉयज आहेत, सॉफ्ट टॉयज, मी ते तिथं लावून दिलेले आहेत आणि बाकीचे वरती अटकून दिलेले आहेत. हा बेडशीट हे देखील मी ऑफलाईनच घेतलेले आहेत. आणि इथं तीन बेड मी सेट केलेले आहेत, कारण की दोन बेड होते तर त्याच्यात क्रिशू कधी इकडे तर कधी तिकडे दिसायची, तिला खूप जागा लागायची. तुम्ही आता पण बघू शकता कुठं म्हणजे झोपलेली ती. त्यासाठी मग तीन बेड इथं मी अरेंज करून घेतलेले आहेत. तर तो एक कॉमन बाथरूम आहे आणि हा बेडरूमला अटॅच बाथरूम आहे. आणि हे कूलर मी ऑनलाईन घेतलं होतं पाच हजार रुपयाला. तर हे कूलर मी इथं अशा पद्धतीने या टेबलवरती अरेंज केलेलं आहे, जो की हा टेबल क्वार्टर मध्ये इश्यू होऊन जातो. चला तर मग मी आता तुम्हाला माझा दुसरा बेडरूम दाखवते. तर या बेडरूमला पण सेम तसंच मी ऑर्गनाइज केलेलं आहे, पण याच्यात मी जास्त काही सामान वगैरे काही ठेवलेला नाहीये. दोघींना त्रिशूला आणि शंभूला खेळण्यासाठी छान जागा होऊन जाते. तर हा मी जुगाड केलेला आहे खरं तर. हे कूलरचा बॉक्स आहे आणि त्यावरती मी अजून दुसरा आपला वॉशिंग मशीनचा जो बॉक्स होतो तो दोन बॉक्स मिळून या टेबल तयार केलेला आहे आणि त्यावरती मी हे आपलं कव्हर टाकून घेतलेलं आहे. आणि हे काही माझं जे काही छोटं मोठं स्टोरेजचं सामान आहे, तेलच्या बॉटल, पावडर वगैरे, क्रीम सर्व मी याच्यात ऑर्गनाइज करून घेतले. आणि ह्या बॉक्समध्ये सर्व कृषीची आणि शंभूची औषधं आहेत. तर हा जो एवढा कोपरा आहे त्याच्यात हे डंबल वगैरे ठेवून दिलेले ठेवलेले आहेत. आणि जे खाली सिलेंडर आहे ते इकडच्या रूम मध्ये मी ऑर्गनाइज करून ठेवूनच आणला आहे. आणि हे बाकीचे पडदे मी सर्व सेमच इथूनच ऑफलाईन घेतलेले होते. आणि इकडच्या साईडला जर बघितलं तर वरती बॅग आहेत आणि जे काही कार्डबोर्ड जे इकडे तिकडे शिफ्टिंग करताना वेळेस लागतात. आणि बाकीच्यांमध्ये शंभूचे टॉयज आहेत भरलेले. आणि हे कपाट आहे, त्याच्यात सर्व कपडे वगैरे ऑर्गनाइज मी करून ठेवलेले आहेत. इकडच्या साईडला हे वायफाय वगैरे लावलेलं आहे आणि शंभूची बॅग मी इथं ऑर्गनाइज करून ठेवलेली आहे. चला तर मग आता मी माझं छान बाल्कनीचा व्ह्यू दाखवते आणि बाल्कनी देखील दाखवते. तर हा बाल्कनीतनं माझा नाईटचा व्ह्यू आहे, रात्रीच्या वेळेला असा दिसतो. आता दिवाळी जवळच गेलेली आहे, त्यामुळे बाकीच्या घरांमध्ये तुम्हाला लाइटिंग दिसत असेल चालू अजून देखील. माझ्याही घरामध्ये बाल्कनीत अजून देखील लाइटिंग चालू आहे.
तर मला प्लांट्स लावायला खूप जास्त आवडतात, तर त्याच्यामुळे मी हे प्लांट्स जे काही आईस्क्रीम बॉक्स वगैरे डबे जे असतात त्याच्यातच मी लावून ठेवलेले आहेत आणि बाकीचे बाहेर जे ते मी वेगळ्या याच्यात लावलेले आहेत. तर पुदिना बिर्याणी वगैरे बनवतो किंवा कुठलीही चटणी बनवतो त्यासाठी मी इथंच लावून ठेवलेला आहे. हे सर्व प्लांट्स मी माझ्या फ्रेंडकडनं कटिंग आणले आहेत आणि त्याच्यावरती सर्व लावून घेतलेले आहेत. तर हे वॉशिंग मशीन आहे, हे एल जीचं वॉशिंग मशीन आहे. हे पण मी सेकंड हँडच घेतलंय, कारण की जाताना परत इथंच विकून जावं लागतं त्यासाठी. तर हे कवर मी शिवून घेतलेलं आहे इथं एका टेलरकडनं, तर माप वगैरे देऊन. आणि इकडच्या साईडला देखील माझा फक्त असंच वॉशिंग मशीनचा एरिया आहे, इथं पावडर वगैरे वॉशिंग पावडर वगैरे ठेवलेलं आहे. तर ही झाला माझा पूर्ण बाल्कनीतला व्ह्यू. तर हा आहे मेन दरवाजा, ज्याच्यात की दोन डोर दिलेले असतात, एक मेन डोर आणि हा मच्छर वगैरे नको यायला त्यासाठी क्वार्टर्स मध्ये प्रत्येक ठिकाणी हा एक डोर असतो जो की जाळीचा असतो. हे आताच दिवाळी गेलेली म्हणून हे डेकोरेशन अजून देखील मी राहू दिलेलं आहे, छान वाटतं म्हणून. आणि हे सर्व मी लावलेले प्लांट्स, एकही मी प्लांट्स त्याच्यातनं विकत घेतलेला नाही, सर्व कटिंग्स किंवा रूट्स पासून माझ्या फ्रेंड्स कडून आणलेले आहेत ते मी इथं लावून घेतलेले आहेत. फक्त हे जे पॉट आहेत ते पॉट मी विकत घेतलेले आहेत मिशोवरनं, ऑनलाईन मागितले होते, ते दोनशे रुपयाला सहा आले होते. तर हे सर्व प्लांट्स आहेत. आणि तुळशी मेन दरवाजाला ठेवतात म्हणून मी ही तुळशी आधी मागच्या गॅलरीत ठेवली होती, पण मम्मी म्हणाले की मेन दरवाजाला हवी म्हणून मी इकडे आणून ठेवून घेतली. तर मी माझ्या घराचं किचन home tour दाखवला तुम्हाला, त्याच्यातनं तुम्हाला कुठली पेस्ट किंवा कुठली वस्तू तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो देखील मला सांगायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.